म्हणा.
बाग लावले परुपरी, आग झाड तरुतरी, अंजीर आले पाडाला, फणस आले तोडायला, रामचंदन हिरवा, ककडीचा गारवा, डाळिंब आले रसात, ती गेले उसात, बोर जांभळ खिशात, नवं नारळ कोरून मधी साखर भरून, नवी नोकरी करून, शालू मला पैदा करून, मला दिलं मोठ्या घरी, दागिने लेते नाना परी, माझ्या गळ्यात बोरमाळ, माझ्या गळ्यात मोहनमाळ, माझ्या अंगावर लाली लाल चोळी, त्याची मारते हरभरा एवढी गाठ, काय सांगू संपत्तीचा थाट, वाड्यात वाडे सात वाडे, सात वाड्याला सात तलप, सात तलपाला सात कुलप, एक किली घेते देवखुली उघडते, देवखुलीला आडबीत, आडबीतीला पडबीत, पडबीतीला कपाट, कपाटाला मोती, संसार दिला माझ्या हाती, चांदीचं घंगाळं पाणी सणायला, फिरक्याचा पाट बसायला, नक्की धोतर नेसायला, हातचा रुमाल तोंड पुसायला, गंगा जमना सात वाट्या आधी वाटते, मासूर पाक नंतर वाटते, तुपाचा शिरा आळूचे पानं तळून करा, गोबू कांदा डाळ घालून रेंदा, चुका लागतो बरा, सुंदर आमटीचा फुरका मारा, चुकलं तर परत गुलाबाच्या फुलानं मारा, तीनशेची पेटी दीडशेच्या केल्या, सासूबाई म्हणतात ह्याच्यातल्या लवंगा काय केल्या तर परभाकराच्या इड्याला.